नमस्कार मी पोट्टो, या देशातली मीडिया किती विकली असन याची जर तुम्हाला शाश्वती करायची असन तर हे साले एखाद्या जिवंत माणसाले मेला जाहीर करते. यायनं लाज शरम विकून खाल्ले आहे. हे तर एखाद्या वेळेस या देशाचा पंतप्रधान मेला म्हणून खबर द्यायची होय टी आर पीसाठी. यायनं आताच हल्ली इथं धर्मेंद्र जिवंत असताना दवाखान्यात त्याचे औषध उपचार चालू असताना आणि तब्येत रिकवर होत असताना खबर येते आणि खबर देणारे कोण होय? त्या देशातली सगळ्यात मोठी मीडिया आज तक, दुसरी त्याचा सोबती, ठीक आहे, इंडिया टुडे. भारतातल्या जवळपास सर्व मीडियानं खबर पसरवली का आता धर्मेंद्र राहिले नाही. त्याच्या पिक्चरचे नाव मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि हे कॉन्ट्रीब्युशन आपण भुलू शकणार नाही. अमकन ढमकं. आता हे आज तकचं ट्विट पहा, हा दुपारी तीन वाजून आठ मिनिटाचं ट्विट आहे अकरा तारखेचं. हा खबर काय, बॉलीवुड के दिग्गज अभिनेता धर्मेंद्र का आज मुंबई के ब्रीच कैंडी अस्पताल में निधन हो गया. हा हे हा हिचं का, ठीक आहे, का नाव आहे हिचं, ठीक आहे, हा कश्यप, ठीक आहे. आता हे तर हिनं ट्विटही केलं आणि हे एवढी उतावी होती का धर्मेंद्रचा मृत्यू झाला हे सांगाले का हिनं धर्मेंद्रचा मृत्यू झाला सांगितला, लोकांना मग इलेच भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अबे लाज शरम इकली का? ठीक आहे, थोडंसं डोकं शाबूत ठेवा आणि दारू गिरू पे पिऊन जर न्यूज देत असन तर त्या देऊ नका, कमी पेत जा. अंगात जास्त येत असन तर आम्हाला सांगा, उतरून देतो. हा अरे एखाद्या जिवंत माणसाला तुम्ही मारून टाकता, शहानिशा करत नाही. त्याच्या घरच्याले फॅमिली मेंबरले तर विचारा का खरंच गेले का हाय. काहून तुमची मीडिया तिथं मुंबईत नव्हती का? ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये एखादा गेला असता, पाहून आला असता. तुम्हाला सनी देओल शिवा देऊन राहिला, इज्जत काढून राहिला का माझ्या बापाले जिवंतपणी मारता म्हणून साले मीडियावाले असे शिवा दिली त्यानं. ठीक आहे, टिकून वाजवलं, मग त्याची रील्स व्हायरल आहे. मग तुम्ही एखाद्या माणसाले जिवंतपणी मारून टाकता तुमच्या टी आर पीसाठी. थोडेसे जागृत राहा, लोक तुमच्याकडे पाहते. आम्ही तुमच्या न्यूजवर विश्वास, या भारतातल्या कोणत्याच लोकांना न्यूज चॅनलवर विश्वास ठेवू नका, हे विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही आहे. तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुमचे स्टेटस पाहून लोकांना स्वतःचे स्टेटस ठेवले, भावपूर्ण श्रद्धांजली धर्मेंद्र, फोटो घेतले, गुगलवरून फोटो डाउनलोड करून लोकांना आपापले स्टेटस ठेवणं चालू केले. कोण तुमचे स्क्रीनशॉट काढून ठेवले. हा हा इंडिया टुडे का ली ते पहा, ठीक है, अस्पताल में भर्ती कराया गया था. अपने छह दशकों के शानदार फिल्मी करियर में उन्होंने शोले, चुपके चुपके, अनुपमा, धर्मवीर जैसे अनगिनत हिट फिल्में दी. ठीक है, धर्मेंद्र को हिंदी सिनेमा का, ठीक है, ही मैन कहा जाता है और वो भारतीय फिल्म उद्योग के सबसे प्रिय और सम्मानित कलाकारों में से एक रहे हैं. उनका निधन में निधन से बॉलीवुड में शोक की लहर दौड़ रही है. अरे देवा, साले का खतरनाक आहे तुम्ही आज तक. ठीक आहे, आता इथे इंडिया टुडेचं ट्विट आहे, हा त्याच दिवसचा आहे, हे तीन वाजून दहा मिनिटाचा आहे. पाय यायले टी आर पीची किती पडली आहे. हा, Legendary Bollywood actor Dharmendra has passed away. ठीक आहे, his team confirm to, ठीक आहे, his his team म्हणजे त्याच्याच टीमनं कन्फर्म, त्याच्या टीमनं इंडिया टुडेच्या होय का आता कोणाच्या टीमनं, his team, ठीक आहे, कन्फर्म ऑन थर्सडे. ठीक आहे, आता फॉन्डली नोन, ठीक आहे, as the he man of the Bollywood Dharmendra was, ठीक आहे, सेलिब्रेट फॉर his, ठीक आहे, iconic performance in classic like, ठीक आहे, बा पा classics like Sholay, Phool Aur Patthar, Chupke Chupke. Further detail about, ठीक आहे, आता मला सांगा आता का करायचं ह्या न्यूज चॅनलचं? आणि ट्विट ट्विटर हँडलले यायच्या ऑथेंटिक मानण्यात येते. यायनं साधी शहानिशा केली नाही का हेमा मालिनीले? आता हेमा मालिनी खासदार आहे, हा त्याचे नंबर नसन का मीडियापाशी? किंवा यायची मीडियाची टीम ब्रीच कँडीले तर पाठवा लागत होती, कधी घरी जाऊन विचारा तर लागत होतं. ह्या न्यूज पसरली. अरे थोडीशी लाज शरम बाळगा, भारतातले लोक ठीक आहे तुमच्याकडे पाहतात, भारतातल्या लोकायले तर मी म्हणेन याच्यावर विश्वास नका ठेवू, हे जिवंत माणसाले मारून टाकते. हे तर देशाच्या पंतप्रधानाची खबर चालवायची होय मेला म्हणून. ठीक आहे, काही खरं नाही यायचं. ठीक आहे, तो जिवंतच राहील. कुठची खबर म्हणजे झुटी मुठी तोड मोडोड करून खबऱ्या चालवते. म्हणून या आमच्या मीडिया चॅनलवर माफी बी मागितली नाही. माफी मागायला पाहिजे सार्वजनिक का आमच्या हाताने चुकी झाली. हा हा चिडी चूप. लाज शरम एवढी तर शाबूत ठेवा का एखादा माणूस जिवंत असताना त्याला मारू नका. त्याच्या घरच्यावर का बीतत असन तुम्ही विचार करा. ते धावपळ करत गेले, आताच पाहून आली बाई. ठीक आहे, कसे गेले? हेमा मालिनी ट्विट करते का असं काही झालं नाही. ठीक आहे, ईशा देओल पोरगी ट्विट करते का असं काही झालं नाही. सनी देओल सांगते का असं काही झालं नाही. आणि ते कवा यायच्या न्यूज व्हायरल झाल्या. टी आर पीसाठी सारी मीडिया भिडली होती, धर्मेंद्र आता राहिले नाही. हा त्याच्या पिक्चरच्या शोलेच्या काही शूटिंगा जुन्या क्लिपा मिपा काढून ठीक आहे सगळे चालू त्याच्या बातम्या देणं. आणि मग माहीत पडलं का जिवंतच आहे. का म्हणावे यायले, धन्य बाबा मीडिया, थोडेसे सुधरा. आमच्यासारख्या लहान माणसाले तुम्हाला अक्कल सांगा लागून राहिली. हे लाजीरवाणी परिस्थिती आहे तुमच्यासाठी. आम्ही नाही एवढे मोठे, पण कमीत कमी एवढं तर नका करू. तुम्ही लोकांच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, ठीक आहे, तो गाडला गेला असेल तर सांगा आम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. का सांगावं आता यायले, तुम्हीच पहा. असो.